Hello guys, please like, comment and subscribe our channel.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समितीतर्फे माल्यार्पण करण्यात आले. यावेळी जळगाव शहराचे आमदार सुरेश भोळे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षा आशाताई अंभोरे यांच्या हस्ते माल्यार्पण करण्यात आले. यावेळी आमदार सुरेश भोळे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षा आशाताई अंभोरे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महानगर अध्यक्ष अनिल अडकमोल, शिवसेना शिंदे गटाच्या महिला आघाडी प्रमुख सरिता माडी कोल्हे, लता सोनवणे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समितीचे सल्लागार रमेश कांबळे, नामदेव बोरे, दिलीप खरात, सागर अंबोरे, माजी नगरसेविका दीपमाला काळे, माजी नगरसेविका ॲडव्होकेट सुचिता हाडा, सल्लागार दशरथ खरात, सतीश गायकवाड, सागर अंबोरे, आनंद पाचोडे, गोविंदा अंबोरे, मुकेश अंबोरे, राज बोदडे, गणेश गायकवाड, मनोज सपकाळे, चेतन जोगदडे, अर्चना माडी, उज्ज्वला सपकाळे, विद्या झनके, महाशक्ती फाउंडेशनच्या सचिव सविता आंबोरे, शोभा इंगळे, प्रियंका सपकाळे, पौर्णिमा कोळी, मीना पगारे, मालन तडवी, नीता सांगोडे, कलावती शिरसाड, शारदा तायडे, आशा सोनवणे, ममता महाजन, माधुरी निळे, पूनम गजरे, लीना सोनवणे, स्वाती कोळी, नूतन बागुल, भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी शुभांगी बिराडे, सामाजिक कार्यकर्ते अतुल बारी, सामाजिक कार्यकर्ते माजी नगरसेवक सुरेश सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते अमोल कोल्हे, स्थायी समितीचे माजी सभापती राजेंद्र घुगे पाटील, नितीन इंगळे, समता परिषदेचे वसंत पाटील यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. दिनांक 1 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता नेरीनाका येथे माल्यार्पण करण्यात आले. त्यांची जयंती आहे, काय सांगणार?
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना अभिवादन करून आज सर्व समाज बांधव, पक्षाचे लोक एकत्र येऊन समित्याच्या अध्यक्षा, सर्व सहकारी आलेले आहे आणि आज मला वाटतं अण्णाभाऊ साठेंना अभिवादन केलेलं आहे. आणि या निमित्ताने, खरं जयंतीच्या निमित्ताने हे विचार प्रत्येकाला, ज्या लोकशाही अण्णासाहेबांनी जी चळवळ सुरू केली होती, ती चळवळ मला वाटतं प्रत्येक कार्यकर्त्यांनी प्रत्येकाच्या मनामध्ये ठेवून मला वाटतं समाजापर्यंत नेण्याचा प्रयत्न करावा. खरं त्यांचा इतिहास वाचला तर मुंबईमध्ये सुद्धा एका छोट्याशा घरामध्ये राहून समाजाच्या चळवळीमध्ये त्यांचं योगदान राहिलेलं आहे. मला वाटतं तेच विचार प्रत्येक माणसापर्यंत नेण्याचा एक प्रयत्न करावा. याच जयंत्यानिमित्त शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
यांची 105वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी होते.
मी आज अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त एवढं सांगू शकते की तमाम महाराष्ट्रातल्या मातंग समाजाला आज अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देते. आणि दुसरं असं की आपले जे जेवढे काही मातंग समाजाचे या ठिकाणी रात्री मोठ्या संख्येनं उपस्थित होते आणि त्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून त्यांनी केक वगैरे कापून खूप मोठ्या प्रमाणात आम्ही रात्री 1000 मुलांमध्ये केक कापला आणि खूप सुंदर कार्यक्रम या ठिकाणी आम्ही उपक्रम राबवला. अनेक उपक्रम या ठिकाणी आम्ही उपस्थित केलेले होते आणि खूप सुंदर रीतीने आम्ही हा कार्यक्रम पार पाडत आहे. आणि या ठिकाणी सर्व मान्यवर येऊन आम्ही आज माल्यार्पण करत आहे आणि सर्वांनी खूप छान छान मला प्रतिसाद दिला आहे.
ताई, काय सांगणार? अनेक प्रश्न प्रलंबित आहे मातंग समाजाचे, काय मागणार शासनाकडे?
शासनाला मी एवढीच मागणी इच्छिते की जे आपले विषय प्रलंबित आहे, शासनाने तात्काळ त्यांना दाद द्यावा आणि तात्काळ त्यांनी
मंजूर मंजूर करा.
मंजूर करावा, हीच त्यांच्याकडे मागणी आहे. आणि आम्ही वारंवार त्यांना पाठपुरावा करत असतो, पण आतापर्यंत त्यांनी दखल घेतली नाही आहे.
प्रतिसाद
पण आता ते म्हणताय की आम्ही तात्काळ तुमच्यासाठी करून देऊ.
नाव सांगा आपलं.
आशाताई आंबोरे. मी समिती अध्यक्ष आशाताई आंबोरे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.